छत्रपती शिवराय, त्यांचे वाघनख आणि अफजल खानाचा कोथळा. महाराष्ट्रातील लहान लेकरांपासून ते अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांनाच माहिती असलेले हे तीन सुप्रसिद्ध शब्द. यातून कुणी वाघनखच गायब केले तर तसे करता येईल का? त्या प्रसंगी वाघनख होते की नव्हते? अफजल खान कसा फाडला याची प्रत्यक्ष शिवकाळातीलच तब्बल 13 वर्णने काय सांगतात? चला करूयात एका वादग्रस्त विषयाची उकल, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील विविध प्रसंगावर अनेकदा वाद निर्माण होताना दिसतात. हे वाद कोण, का आणि कसे निर्माण करतात हा एक महत्त्वाचा मुद्दा यात आहेच. पण आधी शिवरायांच्या वाघनखाबद्दलचे वाद सांगतो. लंडनमधील एका म्युझियममध्ये असलेले वाघनख हे शिवरायांचेच आहे का, हा एक वाद. जरी ते शिवरायांचेच असले तरी त्याच वाघनखाने शिवरायांनी अफजल खानाचे पोट फाडले होते का, हा दुसरा वाद. या दोन्ही मुद्द्यांसंबंधीचे सर्व पुरावे आपण आपल्या या चॅनेलवर गेल्या दोन भागामध्ये पाहिलेलेच आहेत. पण गेल्या काही दिवसात समोर आलेला एक प्रकार म्हणजे शिवरायांनी खानाला फाडताना वाघनख वापरलेच नव्हते. अर्थात शिवचरित्रात वाघनखाला स्थानच नाही, वाघनखाला इतिहासामध्ये पुरावाच नाही हा मुद्दा. हे सिद्ध करण्यासाठी दोन महत्त्वाचे पुरावे सुद्धा मांडले जातात, पण वाघनखे वापरल्याचे पुरावे मात्र सांगितले जात नाहीत. खरे तर दोन्ही बाजूचे सर्व उपलब्ध पुरावे प्रत्यक्ष दाखवून मग त्यातून निष्कर्ष काढणे हा सर्वात योग्य मार्ग आहे. पण वाद निर्माण करणाऱ्यांना एकतर हे इतर पुरावे माहितीच नसतात किंवा अगदी जाणून बुजून हे लोक ते पुरावे झाकून ठेवतात, लपवून ठेवतात. सर्वसामान्य शिवभक्तांना सर्व पुरावे माहिती नसतात आणि नेमका याचाच फायदा घेऊन अशा प्रकारे संभ्रमाचे वातावरण निर्माण केले जाते. यासाठीच म्हणजे त्यावेळी नेमके काय घडले हे स्पष्ट होण्यासाठीच आजच्या या भागात तुमच्यासमोर प्रत्यक्ष शिवकाळातीलच व्यक्तींची खान कसा फाडला याची एक दोन नव्हे तर तब्बल 13 वर्णने सादर करीत आहे, ती देखील पुराव्यानिशी. यातच प्रत्यक्ष छत्रपती संभाजी महाराजांनी याबद्दल काय लिहिले आहे त्याचाही समावेश आहे. खरे तर शिवचरित्राबद्दल आणि त्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल जो कुणी लिहितो, बोलतो, पण त्याला प्रत्यक्ष पुरावे काय आहेत हे दाखवत नाही, अशी व्यक्ती कुणीही असली, कितीही प्रसिद्ध आणि मोठी असली तरी तिच्यावर विश्वास ठेवायचा नसतो, हेच अनेकांना समजत नाही. इतिहास हा पुराव्यांच्या वर आधारलेला असतो, कुणाच्याही फक्त लिहिण्या बोलण्यावर आधारलेला नसतो. हे तर अगदी मूलभूत तत्व आहे, पण ते पाळले जात नाही. म्हणूनच वाद निर्माण करणाऱ्यांची दुकाने चालू राहतात. हा विषय तात्पुरता बाजूला ठेवूया आणि शिवरायांनी अफजल खानाला फाडताना वाघनख वापरले होते का नव्हते या आपल्या आजच्या विषयाकडे आपण वळूया. यासाठी जे पुरावे आहेत त्यामध्ये शिवभारत हा ग्रंथ, छत्रपती संभाजी महाराजांचे एक दानपत्र, शिवरायांच्या पदरच्या अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या बखरी, दोन शिवकालीन पोवाडे, एक करीना, डच, इंग्रज, मोगल इत्यादींचे त्याच काळातील याबाबतचे लिखाण अशा सर्वांचा समावेश आहे. शिवभारत या महत्त्वाच्या ग्रंथामधील नेमके वर्णन काय आहे ते देखील आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत. सर्वात शेवटी या सर्व पुराव्यांचा निष्कर्ष आणि दोन तीन महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. सुरुवात अर्थातच पुराव्यांच्या पासून करूया. शिवछत्रपतींच्या राजमंडळातील अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीमधील या प्रसंगाचे वर्णन असे आहे. खानाने राजियांची मुंडी कवटाळून खाकेखाले धरिली आणि हातीची जमदाड होती तिचे मेन म्हणजे म्यान टाकून कुशीस राजियांचे चालवली. तो अंगात जरीची कुडती होती त्यावरी खरखरली, अंगास लागली नाही. हे देखोन राजियांनी डावे हाताचे वाघनख होते तो हात पोटात चालवला. वाघनखाचा मारा करताच खानाची चरबी बाहेर आली. दुसरा हात उजवे हातचे बिचवियाचा मारा चालविला. यामध्ये आधी वाघनखाचा मारा केला आणि नंतर bichva चालवला असे म्हटलेले आहे. 91 कलमी बखर ही शिवरायांचे मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेली आहे. यात खानाला भेटायला जाताना राजांनी बख्तर अंगात घालून टोप डोईस घातला, मग येऊन देवदर्शन घेतले, bichva वाघनख नवटाकी talvar मजबूतीने घेतली. यानंतर भेटीवेळी खानाने महाराजास बगलेमध्ये दाबून कटार चालविली. अंगात शिलेपोस होता, सबब कारेगार झाली नाही. महाराजांनी अगदी पिळोन bichva चालविला आणि वाघनखाचा मार डावे हाते केला. पोट फाडून कोथळा काढला आणि महाराजांनी आपणास सोडवून घेतले असे वर्णन आहे. या 91 कलमी बखरीत bichva आहे आणि वाघनख सुद्धा आहे. अज्ञानदास या नावाच्या शाहिराने अफजल वधावर रचलेला पोवाडा खुद्द शिवरायांच्या समोर गाऊन दाखवला होता. त्या पोवाड्यातील वर्णन असे: खानाला भेटण्यापूर्वी शिवरायांनी पट्टा महालदारा दिला, पट्टा जिवाजीला दिला, wagnakhe रायाच्या पंजाला असे वर्णन असून पुढे भेटीवेळी अब्दुल्ल्याने कव घातली, शिवाजी गवसून धरला सारा, चालवी कटारीचा मारा, शिल्यावरी न चले जरा, राजानं बिचवा लावून दिला, वाघ पंजाचा मारा केला, त्याचे फाडिले उदरा, खानाची चरबी आली दारा, असे वर्णन केलेले आहे. यामध्ये बिचवा आणि वाघनख ही दोन्हीही शस्त्रे आहेत. अफजल खानाला शिवरायांनी मारल्यानंतर अगदी थोड्या काळाने रचलेल्या फतनजी या नावाच्या शाहिराच्या पोवाड्यातील वर्णन पहा. डोईस टोप वर लपेटा, महालदारा पे दिधला पटा, हाती बिचवा सत्रकाटा वाघनख त्याला. आणि नंतर राजाने हिसकली संगीन बैसक घेऊन, बिचवा मारिला वरम पाहून, वडला वाघनखाचा हात, फुटले पोट झाला घात, असे वर्णन आहे. यामध्ये बिचवा आणि वाघनख हे दोन्हीही आहेत. शिवरायांचे एक महत्त्वाचे सरदार कान्होजी जेधे देशमुख यांच्या घराण्यातून उपलब्ध झालेल्या जेधे करिण्यामधील वर्णन असे आहे. भेटीचे समयी अफजल खानाने राजश्री स्वामींची मान बगलेस धरिली, तेव्हा राजश्रीनी पंजास पोलादी wagnakhe पंजास घातली होती, त्याचा मारा करून आतडी बाहेर काढली. जेधे करिण्यातील या वर्णनामध्ये फक्त वाघनख आहे, बिचवा नाही. 1660च्या एप्रिल महिन्यामधील वेंगुर्ला येथील डचांच्या पत्रात पुढील मजकूर आहे. तेव्हा त्या बंडखोराने म्हणजे शिवरायांनी एका गुप्त हत्याराच्या योगाने खानाच्या पोटावर असा मारा केला की त्याचा कोथळा बाहेर पडला. यामध्ये फक्त गुप्त हत्यार म्हटलेले आहे, ते हत्यार वाघनख की बिचवा हे स्पष्ट दिलेले नाही. राजापूरच्या इंग्रजांनी 10 डिसेंबर 1659 या तारखेला लिहिलेल्या पत्रामध्ये शिवाजीने आपल्या अंगरख्यात लपवून ठेवलेला खंजीर काढून अफजल खानाच्या छातीत खुपसला असे म्हटलेले आहे. यामध्ये वाघनखाचा उल्लेख नाही. औरंगजेबाच्या पदरी असलेला खापी खान हा लेखक त्याच्या मुंतखब उल लुबाब या नावाच्या ग्रंथात लिहितो, शिवरायांनी बिचवा नावाचे शस्त्र त्यांच्या बोटावर अंगरख्याच्या बाहीमध्ये कुणाला दिसू नये असे लपवले होते. अफजल खान शिवरायांना मिठी मारायच्या अवस्थेत होता त्यावेळी शिवरायांनी ते लपवलेले शस्त्र इतक्या जोराने खानाच्या पोटात खुपसले की किंकाळी देखील न फोडता अफजल खान मेला. या वर्णनामध्ये फक्त बिचवा म्हटलेले आहे, वाघनख म्हटलेले नाही. औरंगजेबाच्या पदरच्या अनेक सरदारांच्याकडे काम केलेला निकोलाय मनुची हा एक इटालियन प्रवासी होता. पुरंदरच्या तहावेळी 1665 साली हा मनुची शिवरायांना भेटलेला होता. हा मनुची त्याने लिहिलेल्या स्टोरिओ डी मोगोर म्हणजे मोगलांची कथा या पुस्तकात लिहितो, शिवाजीने कड्याच्या आकाराचे पण तळ हातात लपवता येईल असे एक शस्त्र धारण केले. अफजल खान उंच व धिप्पाड होता. शिवाजीने त्याला आलिंगन दिले. साहजिकच शिवाजीचे हात अफजल खानाच्या पोटाभोवती आले. शिवाजीने तत्काळ अफजल खानाचे पोट डावीकडून उजवीकडे फाडीत आणले. आतडी बाहेर आली. या वर्णनातील कड्याच्या आकाराचे तळ हातात लपवता येईल असे शस्त्र हे वर्णन वाघनखाचेच आहे. ते वाघनखालाच बरोबर लागू होते. तारीख दिलकुशा या नावाचा ग्रंथ औरंगजेबाच्या पदरचा एक अधिकारी भीमसेन सक्सेना याने लिहिलेला आहे. यातील वर्णन पहा. जेव्हा खानाने शिवरायांना मिठी मारली तेव्हा शिवरायांनी वाघनख, ज्याला दख्खनमधील लोक बिचवा देखील म्हणतात, ते घातक शस्त्र खानाच्या पोटात इतके जोरात खुपसले की त्याची आतडी बाहेर आली. या वर्णनामध्ये भीमसेन सक्सेना वाघनख वापरले असे म्हणतो आणि या वाघनखालाच दक्षिणी लोक बिचवा म्हणतात असे सांगतो आहे. आलमगीर नामा हा ग्रंथ औरंगजेबाच्याच हुकुमावरून त्याच्या दरबारातील मुहम्मद काझीम या लेखकाने लिहिलेला आहे. यातील लिखाण असे आहे. अफजल खानाला भेटण्यापूर्वी शिवाजीने स्वतःच्या अस्तनीतही कट्यार लपविली. कराराप्रमाणे अफजल त्यास भेटला तेव्हा हस्तांदोलन करताना व आलिंगन देताना त्याने त्याचवर हत्यार चालविले आणि त्याचे लोकांनी गुप्त ठिकाणातून बाहेर पडून त्याचे म्हणजे अफजल खानाचे काम संपवले. या वर्णनात फक्त कट्यारीचा उल्लेख आहे. हे झाले शिवराय हयात असताना ज्या व्यक्ती होत्या त्यांचे म्हणजे समकालीन व्यक्तींच्या लिखाणातील वर्णने म्हणजेच पुरावे. आपल्याकडील काही मराठी बखरी शिवरायांच्या निधनानंतर 50 वर्षांनी, 70 वर्षांनी, 125 वर्षांनी लिहिलेले आहेत. या बखरी खूप नंतरच्या काळातील असल्यामुळे खरे तर त्यांचा विचार करण्याची काही गरज नाही, पण एक जादा माहिती तुम्हाला असावी म्हणून यातील वर्णनाचा सारांश सांगतो. शिवदिग्विजय बखर, चिटणीस बखर आणि शेडगावकर बखर या तीनही बखरींमध्ये शिवरायांनी वाघनख आणि बिचवा ही दोन्ही शस्त्रे वापरल्याचे वर्णन आहे. तर तामिळनाडूमधील तंजावर येथील बृहदीश्वर मंदिरात भिंतीवर कोरलेल्या भोसल वंशचरितममध्ये फक्त वाघनखाने खानाचे पोट फाडल्याचा उल्लेख आहे. आता आपण वाघनखाचा उल्लेख न करणारे पण महत्त्वाचे असलेले दोन पुरावे पाहूयात. छत्रपती संभाजी महाराजांनी बाकरे शास्त्री यांना दिलेले दानपत्र 24 ऑगस्ट 1680 या दिनांकाचे आहे. यात शंभूराजे शिवरायांचे वर्णन करताना म्हणतात, अफजल कक्षस्थलोद्दालन बिछुच्छालन, म्हणजे अफजल खानाच्या काखेत बिचवा खुपसला. या वाक्यामध्ये वाघनखाचा उल्लेख नाही.
छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या त्या दानपत्रात अगदीच थोडक्या शब्दात केवळ 4-5 ओळीतच शिवरायांचे महत्त्वाचे पराक्रम वर्णन केलेले आहेत. यामध्ये वाघनखाचा उल्लेख नाही याचे कारण या सर्व वर्णनात विस्तार करायला वाव नसणे हेच असू शकते. शिवरायांनी वाघनख वापरलेच नव्हते याचा पुरावा म्हणून शिवभारत या संस्कृत ग्रंथामधील वर्णन सांगितले जाते. हा ग्रंथ शिवरायांच्याच आज्ञेवरून त्यांचे राजकवी परमानंद यांनी लिहिलेला आहे, म्हणून हा ग्रंथ महत्त्वाचाच आहे. आधी आपण यातील अफजल खान भेटीवेळचे वर्णन पाहूयात. शिवराय खानाला भेटण्यासाठी शामियान्याच्या आत आले तेव्हा अगोदर थोडीशी बोलाचाली होऊन अफजल खानाने शिवरायांना आलिंगन देण्याच्या बहाण्याने शिवरायांची मान डाव्या हाताने जखडून उजव्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यार खुपसली. शिवरायांनी खानाच्या हातातून मान सोडवून घेऊन आपले अंग आकुंचित करून आपल्या पोटात घुसणारी ती कट्यार चुकवली. इथून पुढचे श्लोक महत्वाचे आहेत. पुढचा श्लोक सांगतो, कृपानाचा हा वार तुला करतो तो घे, मला धर, असे म्हणत शिवरायांनी कृपानिकेचे टोक त्याच्या पोटात घुसवले. या श्लोकाच्या खाली दिलेल्या मराठी भाषांतरात तलवारीचे टोक खानाच्या पोटात खुपसले असे वाक्य आहे. या पुढच्या श्लोकात म्हटले आहे की शिवरायांनी शत्रूच्या म्हणजे खानाच्या पाठीपर्यंत खुपसलेली कृपानी सर्व आतडी ओढून बाहेर पडली. मराठी भाषांतरामध्ये इथे पुन्हा कृपानीला तलवार म्हटलेले आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मूळ संस्कृत श्लोकात वार केल्याच्या वर्णनात कृपानिका आणि कृपानी हे दोन शब्द आहेत. कृपान या संस्कृत शब्दाचे फक्त तलवार आणि लहान तलवार असे दोन अर्थ आहेत. खंजीर, bichva किंवा सुरी याला सुद्धा संस्कृतमध्ये कृपान हा शब्द आहे. कृपानच्या जागी कृपानिका आणि कृपानी हे शब्द जर वापरले तर या दोन शब्दांचा अर्थ लहान तलवार किंवा लहान तलवारीसारखे शस्त्र असाच करता येतो. ज्यांना या अर्थांच्या बद्दल शंका वाटत असेल त्यांनी संस्कृत मराठी, संस्कृत हिंदी, संस्कृत इंग्रजी हे शब्दकोश म्हणजे डिक्शनऱ्या पाहाव्यात. आपल्या भारतातील शीख लोक परंपरेने जे लहान शस्त्र कमरेला बांधतात त्याला सुद्धा कृपान हाच शब्द आहे. हे कृपान तर अगदी वीत दीड वीत लांबीचेच असते. थोडक्यात काय तर खानाच्या पोटात खुपसलेले शस्त्र लहान तलवारीसारखे होते. याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे शिवरायांनी खानाच्या पकडीतून मान सोडवून घेतली तरी ते अजून अफजल खानाच्या मिठीतच आहेत. मला धरूनच ठेव असे खानाला म्हणत त्याच्या मिठीत असतानाच शिवरायांनी त्यांच्या हातातील ते शस्त्र चालवले आहे.
एखाद्याच्या मिठीत जखडले गेलेले असताना त्याच्या पोटात नेहमीची लांबलचक talvar खुपसता येणे शक्य नाही, कारण यासाठी आवश्यक असलेले अंतर तिथे नसते. मिठीमध्ये जखडलेले असताना त्या दोन शरीरांच्या मधील अगदी अरुंद जागेत असेच शस्त्र चालवता येते जे लांबीला खूपच कमी आहे, अगदी आखूड आहे तेच. आणि अशी शस्त्रे म्हणजे bichva, खंजीर इत्यादी. bichva आणि खंजीर म्हणजे जणू लहान तलवारीच असतात. त्यांचे हे फोटो आपल्याला हेच दर्शवतात. म्हणजे खानाच्या पोटात खुपसलेले शस्त्र, ज्याला शिवभारतामध्ये कृपाणिका आणि कृपाणी म्हटलेले आहे, ते लहान तलवारीप्रमाणे म्हणजेच बिचव्यासारखे किंवा बिचवाच होता. हेच तर शिवभारत आपल्याला सांगत आहे. पण तिथे बिचव्याऐवजी लहान तलवारीसाठी वापरले जाणारे कृपाणिका आणि कृपाणी हे दोन शब्द वापरले आहेत. आता यावर कुणी म्हणतील हे सर्व ठीक आहे, हा झाला bichva. आता प्रश्न असा येतो की शिवभारतात वाघनखाचा उल्लेखच नाही, त्याचे काय? तर याचे उत्तर असे आहे, शिवभारत या ग्रंथात इसवी सन 1661 पर्यंतचा म्हणजे शिवरायांनी शाहिस्ते खानावर केलेल्या हल्ल्याच्या आधीचाच इतिहास फक्त दिलेला आहे. हे खरे आहे की शिवभारतात वाघनखाचा उल्लेख नाही, पण मग याच शिवभारतात 1661 पूर्वीच घडलेल्या इतिहासातील स्वराज्याच्या लढाईत सर्वप्रथम प्राण अर्पण करणारे बाजी पासलकर नाहीत, खानाच्या वकिलाचे कृष्णाजी भास्कर हे नाव नाही आणि शिवरायांच्या वकिलांचे पंताजी गोपीनाथ हे नाव पण नाही. स्वराज्यासाठी वतनावर पाणी सोडणारे, pratapgad च्या युद्धातील पराक्रमामुळे तलवारीच्या पानाच्या पहिल्या मानाचे मानकरी झालेले कान्होजी जेधे देशमुख यात नाहीत आणि स्वराज्याचा भगवा वाचविणारे कान्होजींचे पुत्र बाजी जेधे पण नाहीत. गजापूरची खिंड उर्फ पावनखिंडीची लढाई नाही. इथे ज्यांचा वीरमृत्यू झाला ते बाजीप्रभू देशपांडे नाहीत, बाजी बांदल रायाजी बांदल नाहीत आणि बांदलवीर सुद्धा नाहीत. शिवरायांनी हातपाय तोडलेल्या रांज्याचा पाटील आणि खंडोजी खोपडे या दोन व्यक्ती देखील नाहीत. वसंतगडावर शिवरायांनी शिरच्छेद केलेला सुलतानजी जगदाळे पण नाही. सिंहगड युक्तीने काबीज करणारे बापूजी देशपांडे नाहीत. कोरीगडासह स्वराज्यामध्ये सामील झालेले ढमाले देशमुख नाहीत. तोरणा जिंकणारे तिमाजी प्रभू वैद्य सुद्धा नाहीत. अशीच अजूनही उदाहरणे देता येतील. मग या सर्व इतिहास प्रसिद्ध व्यक्ती आणि घटना शिवभारतात नाहीत म्हणजे इतिहासातच नाहीत असे म्हणावे लागेल. पण तसे म्हणून तर चालत नाही, कारण इतर पुराव्यांमधून हे सर्व लोक होते, त्या घटना घडल्या होत्या हे सिद्ध झालेले आहे. म्हणून जे शिवभारतात नाही ते इतिहासातच नाही असे म्हणणे आडमुठेपणाचे आहे. शिवभारतात शिवरायांचा 1661 पर्यंतचा का असेना पण सर्व इतिहास आलेला नाही. यामुळेच शिवभारतात वाघनख नाही म्हणून वाघनख नव्हतेच हे म्हणणे साफ चुकीचे ठरते.
शिवभारतात आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या दानपत्रात वाघनखाचा उल्लेख नसल्याने काहीच बिघडत नाही, कारण वाघनखाचे उल्लेख इतर अनेक संदर्भ साधनांच्या मध्ये आहेत. आपल्यासमोर वाघनखाचे हे अनेक पुरावे असल्यामुळे आपण वाघनख नव्हतेच असे म्हणू शकत नाही. इतिहासाचे मूळ अस्सल पुरावे म्हणजे त्या काळची मूळची अस्सल कागदपत्रे. यामध्ये राजकीय माहिती असलेली पत्रे, तत्कालीन व्यक्तींची पत्रे, निवाडापत्रे, इनामपत्रे, सनदापत्रे, राजपत्रे, हुकुमनामे, दरबारातील नोंदी इत्यादींचा समावेश असतो. हे सर्व प्रथम दर्जाचे पुरावे असतात. यानंतर नंबर येतो तो शिवभारतासारखे काव्यग्रंथ, बखरी, कैफियती, करीने, हकीकती इत्यादींचा. सलग इतिहास कथन करणे हा या दोन नंबरच्या म्हणजे दुय्यम साधनांचा मूळ हेतू असतो. अस्सल पत्रांच्या ऐवजी या साधनांमधील म्हणजे या दुय्यम साधनांच्या मधील इतिहास जाणून घ्यायचा असेल तर यातील प्रत्येक साधनाला महत्त्व द्यावेच लागते. या वेगवेगळ्या साधनांमध्ये आलेल्या परस्पर विरोधी माहितीचा मेळ घालावा लागतो. असा मेळ घातला की मग शिवरायांनी एका हाताने वाघनख व दुसऱ्या हाताने bichva वापरला असाच स्पष्ट अर्थ निघतो. यात अशक्य किंवा असंभव असे काहीच नाही. जसे परमानंद कवी शिवरायांच्या पदरी होते, तसेच सभासद बखर लिहिणारे कृष्णाजी अनंत सभासद आणि 91 कलमी बखरीचे कर्ते लेखक दत्ताजी त्रिमल हे सुद्धा शिवरायांच्या पदरीच अधिकारी होते. अज्ञानदास हा शिवकालीन शाहीर होता. जेधे करीना हा सुद्धा शिवकालीनच आहे. या जेधे करिण्यामध्ये शिवरायांचे राजगड व तोरणा हे गड काबीज करणे, फत्तेखानाविरुद्धची बेलसरची लढाई, महाराजांचा जावळी प्रांतावरील विजय, कल्याण भिवंडीवरील विजय, अफजलखानाचा वध, पन्हाळ्याचा वेढा, बाजीप्रभूंचा वीरमृत्यू आणि बांदलवीरांचा पराक्रम, शाहिस्तेखानावरील हल्ला, पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका, शिवरायांची दक्षिण भारतातील मोहीम, शिवरायांचे निधन अशा अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना दिलेल्या आहेत. या जेधे करिण्यात शिवरायांनी खानाचे पोट फक्त वाघनखांनी फाडले असा मजकूर आहे. यात bichva नावाचा शब्दच नाही, बिचव्याचा उल्लेखच नाही. पण यामुळे bichva नव्हता असे म्हणता येत नाही, कारण bichva सुद्धा वापरल्याचे उल्लेख इतर पुराव्यांच्या मध्ये आहेत. अगदी तसेच शिवभारतामध्ये वाघनख नाही म्हणून वाघनख वापरलेच नाही असे म्हणून चालणारच नाही, कारण इतर वर्णनांच्या मध्ये वाघनख वापरल्याचे अनेक पुरावे आहेत. हे सर्व समकालीन पुरावे wagnakhe वापरली होती असे स्पष्ट सांगतात.
शिवभारत ग्रंथामध्ये आहे तेवढाच फक्त इतिहास असतो असे म्हणणाऱ्यांना एकतर इतर पुरावे माहितीच नसतात किंवा माहिती असून सुद्धा जाणून बुजून फक्त एकाच बाजूचे पुरावे सांगून यांना शिवचरित्रामध्ये वाद निर्माण करायचे असतात. दोन्ही बाजूचे पुरावे स्पष्टपणे सांगणे यांना जड जाते ते फक्त यामुळेच. शिवप्रभूंच्या इतिहासाचे जे वेगवेगळे पुरावे आहेत त्यांचा मेळ घालून सुसंगत आणि तर्कपूर्ण इतिहास हे लोक कधीच सांगत नाहीत. फक्त एकांगी पुरावे मांडून वाद कसा निर्माण करता येईल इतकाच उद्योग हे लोक करत असतात. आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पुराव्यांचा सारांश थोडक्यात असा सांगता येतो. काही पुरावे फक्त bichva वापरला असे सांगतात, तर काही पुरावे फक्त वाघनख वापरले असे सांगतात. काही पुरावे वाघनख आणि bichva दोन्ही वापरले असे सांगतात. यामुळे तीन वेगवेगळे निष्कर्ष निघतात आणि माझेच खरे अशा हटवादी वृत्तीमुळे या निष्कर्षांच्या पाठीराख्यांमध्ये वाद चालू होतात. म्हणूनच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाघनख आणि bichva ही दोन्हीही शस्त्रे वापरली होती हे मान्य केले की तीन पैकी कुठलाच निष्कर्ष अथवा पुरावा खोटा ठरतच नाही. त्यामुळेच जसे bichva नव्हता असे म्हणणे चुकीचे आहे, तसेच वाघनख वापरले नव्हते हे म्हणणे सुद्धा चुकीचेच आहे. शिवरायांनी अफजल खानाला फाडताना ही दोन्हीही शस्त्रे एकाच वेळी वापरली होती, म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारचे उल्लेख वेगवेगळ्या व्यक्तींच्या वर्णनात आलेले आहेत. अर्थातच वाघनख वापरलेच नसते तर त्याचा उल्लेख कुठेच आला नसता. वाघनखाचे उल्लेख आहेत म्हणजेच वाघनख वापरले होते हे स्पष्ट आहे. एक गमतीचा भाग म्हणून सांगतो. आता काही जण खानाच्या पोटावर वाघनख आधी चालवले की bichva आधी चालवला यावर सुद्धा वाद सुरू करतील. त्याकडे आपण लक्ष द्यायचे काहीच कारण नाही, कारण यामुळे खानाचे पोट शिवरायांनी फाडले होते ही घटना बिलकुल बदलत नाही. अफजल खानाला फाडताना शिवरायांनी वाघनख वापरले होते की नव्हते या प्रश्नाच्या उत्तरासाठी शिवकाळातील समकालीन व्यक्तींचे एकूण 13 पुरावे आपण पाहिले. तर मित्रांनो, या सर्व पुराव्यांच्या बद्दल आणि यातून निघणाऱ्या निष्कर्षांच्या बद्दल तुम्हाला काय वाटले ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. पुराव्यांची ही सर्व मांडणी जर तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल, पटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.